मंत्री Dhananjay Munde यांच्यापुढील अडचणी या थांबण्याचं नावच घेत नाहीयेत. खरं तर आता ज्या प्रकारचे आरोप बाहेर येत आहेत त्यानुसार Dhananjay Munde यांनीच या अडचणी निर्माण करून घेतल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आधीच Walmik Karad सारखे गुंड जोपासल्यामुळं Dhananjay Munde अडचणीत होतेच. त्या संदर्भात त्यांच्या राजीनाम्याची मागणीही सातत्याने होते. यात आता भर पडली आहे ती Dhananjay Munde यांनी केलेल्या दोन लग्नांची आणि त्यातूनच Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नी असलेल्या करुणा शर्मा प्रकरणाची. करुणा शर्मा यांनी आपणच पहिली पत्नी असल्याचा दावा करत धनंजय मुंडेंकडे पोटगी मागितली होती. करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीनं संबंधात होतो. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतले असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांना महिन्याला 2 लाखांची पोटगी द्यावी असंही आदेश न्यायालयाने दिलेत. त्यामुळे आता करुणा शर्माच धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी होत्या या चर्चेने जोर धरलाय. त्यातच अजून एक घडामोड म्हणजे करुणा शर्मा यांचा मुलगा seeshiv मुंडेंनी वडील Dhananjay Munde यांची बाजू घेतली आहे. माझ्या आईला परिस्थिती व्यवस्थित हाताळता आली नाही, तिच्याकडून कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप केला जातो, पण माझ्या आईनेच वडिलांना मारहाण केली होती.